नाही, तुम्ही कशाला ओळखता?
नाही नाही
कारण की तुमचे करोडोचे फॉलोअर्स आहेत, ते बी साहजिक आहे समजा. पण आम्ही तुम्हाला ओळखतो सर, कारण की तुमची आयडी बघितलेली, मी तुम्हाला आयडीला फॉलो केलेलं आहे, लाईक केलेलं आहे, शेअर केलेलं आहे.
धन्यवाद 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 धन्यवाद.
हां, त्यामुळे चिंता नाही सर. फक्त तुमचा फोटो टाका मला, कारण की लय दिवस झालं मी तुम्हाला पाहितलंय व्हिडिओमध्ये, फिल्टरमध्ये पाहतोय ना मी.
हा, असं आहे का?
हां, तर तुम्ही असं नॅचरलीच व्हिडिओ बनवतात, खूप छान वाटतंय मला. युनिक कंटेंट टाकतात इन्स्टाला.
साधा मोबाईल आहे सर आपल्याकडे.
नाही नाही, मोबाईल सगळ्याकडे साधाच असतंय, पण तुमचा अँड्रॉइड आहे त्यामुळे 10-12 हजाराचा तरी असेल हो सर.
हो, 10 एक हजाराच आहे.
हा, मग ते साधा म्हणता येईल ना? नाही सर, ते बटनाचं असतंय, ते साधा असतंय सर.
हा. हो हो.
हा, अँड मोठा फोन आहे ना सर तुमच्याकडे?
हो.
हा, मग भरपूर पैसा आहे सर तुमच्याकडं.
नाही नाही नाही, ते हो, त्याचे अजून हप्ते फिटले नाहीत.
नाही ना सर, तसं कसं हप्ते?
<laughs>
मी काय म्हणतो, एखाद्याची बिल्डिंग जरी असेल तर त्याला हप्ते दिलेलेच असतात ना.
होय, खरंय राव.
म्हणून ते काय गरीब थोडा झाला.
नाही नाही.
मग त्यामुळे तुम्ही गरीब नाहीत सर, तुम्ही लय श्रीमंत आहेत, तुम्ही मोठ्या मनाचे आहेत, तेव्हा तुम्ही मला कॉल केला. तसं ते हरिभाऊ होते का गवते, ते काय म्हणलात ना, त्यांना तुम्ही कॉल करता असाल, तुम्ही पण श्रीमंत असाल तेव्हाच कॉल करताय ना.
नाही हो देवा येऊन
खूप मोठ्या मनाचे आहेत सर तुम्ही. एवढे मोठे तुमची आयडी असून तुम्ही फोन करताय एखाद्या व्यक्तीला, मला बरं वाटलं जरा.
नाही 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 नाही.
हो ना, तुमचं नाव आलं मला ट्रू कॉलरवर, म्हणून मी तुम्हाला बोललो.
अरे बघा जरा सर सोबत गरीब माणसाला.
मला बोलायला खूप मजा यायली सर. तुम्हाला वाटतंय असं कवर का बोला, पण तुम्ही बिझी असाल तर त्यामुळं काय.
अहो देवा, बोला, बोलत राहा, काय फरक पडतोय, माणसालाच माणूस बोलत हो सर.
हो ना, हो ना, पण तुम्ही मला ओळखलंच नाही तर तुम्ही आणि नाव सुद्धा विचारलं नाही सर, माझं नाव काय आहे काय नाही, तुम्ही मला विचारणार पण.
नाव सांगा तुमचं.
हा.
नाव सांगा ना.
हा, हे तुम्ही मला विचारलं नाही. मी तर तुम्हाला ओळखीत असून, तुमचा आवाज ओळखीत असून मी तुम्हाला तरी म्हणलं तुम्ही का म्हणून, पण तुम्ही मला ओळखलंच नाही आणि
अहो सर, मला तुमचं नाव सांगा पहिलं.
हा, मग तुम्ही मग मला एखादं तुमच्या आवाजात गाणं ऐकवा तरच मी तुम्हाला नाव सांगेल. कारण का तुमचं गाणं ऐकायचं मला, तुमचं काहीतरी मुखडा द्या, मला ऐकू द्या.
अरे बर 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 बर.
हा, मग फॅन आहे ना मी, असं कसं.
अहो दर्शन द्या, अहो हरिभाऊ द्या, तुम्ही द्या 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 द्या, आम्हाला का काही तरी या द्या या, आमच्या घरी तुम्ही घरी या, हो हरिभाऊ या, गरीबाच्या घरला या, तुम्ही या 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 या, आम्हाला भेट देऊन तुम्ही जा, हरिभाऊ या, गरीबाच्या घरला तुम्ही या.
बापरे सर, वा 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 वा. हा, तुम्ही खूप छान गायलं सर, वा वा. आता ते हरिभाऊ होते का, त्यांचा नंबर मला काढावा लागेल आता. नक्कीच त्यांच्यापर्यंत हा मला पाठवावं लागेल त्यांना. लय भारी, लय भारी तुम्ही.
हा का?
लयच भारी सर, तुमचा आवाजात खूपच गोडवा यार.
खुश झालो बरं का मी, खुश झालो.
हो का?
एकदम भारी. मी त्यांना कॉल जोडतो, माझ्याकडे नंबर आहे सर. हरिभाऊ गवते का सर?
बर.
हरिभाऊ गवते, गवते?
होते.
होते.
हा.
होते का गवते सर?
गवते का होते व का असंच आहे बघा.
कुठं आले ते, म्हणजे जिल्हा कोणता त्यांचा?
त्यांचा फक्त आज दुसरी बार मोबाईल म्हणजे नंबर त्यांचा एकदा कार्यक्रमात आलते ते व्हिडिओ काढायला.
कोण्या गावाला?
ते तिकडे चालते माजलगावकडेच. तर ते
मग माजलगाव मध्ये आलं लक्षात सर. ढगे सर सोबतच असतात ना ते?
हा, ढगेश्वर सोबत असते तर.
हो हो हो, त्याचं एक काहीतरी मला वाटतंय चॅनल आहे बघा युट्यूबला आणि ते कॉमेडीचे व्हिडिओ हे असे बनवतात वाटतं, काहीतरी प्रोडक्शन आहे काहीतरी त्यांचं.
हा. हो, राईट राईट राईट. हा, राईट राईट.
बरोबर ना?
हा, बरोबर आहे सर.
थांबा एक मिनिट, त्यांना लगेच कॉल जोडतो.
बर बर बर.